शुभ सकाळ, नमस्कार, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हे बघा, आपली पूजा आज झालेली आहे, छान प्रसन्न वाटते. नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजची सुरुवात आपली देवपूजेपासून झालेली आहे. कपडे धुवून झालेत आपली, पाणी आले, पाणी मारून घेणार आहे झाडामध्ये. झाडात पाणी मारते मी. याला फुल लागले बघा, किती छान, किती छान आहे फुल. आणि काल ना मी पसारा आवरत होते, काल डबे सगळे काढले होते ना, त्यावेळेला सब्जा बी सापडला. किती दिवस झाले मी शोधत होते, सापडला नव्हता. काल सापडला, म्हणलं जरा उन्हाला लावावं म्हणून ताटात ओतून आणला बाहेर, थोडं उन्हाला लावते. बोल की, नमस्कार म्हण की. आणि आत्ता झोपेतून उठले आहे आणि मी बाहेर पाणी मारायला आले म्हणल्यावर बाहेर येऊन बसले. ही पण आत्ताच नुकतीच उठले झोपेतनं, अजून तोंड धुतलं नाही, काही नाही. हां, त्यामुळे जरा रुसली ती. तिचं म्हणणं आहे मी उचलून घ्यावं. चला तर आता मी रांगोळी काढून घेते, सडा टाकून झाला. साधी आपली सिंपल अशी रांगोळी काढली. रांगोळीवर नेहमी हळदी कुंकू टाकायचं असतं बरं का. आणि गोपद्म काढलेले आहेत, तर ते दारात अवश्य काढावे, छान शुभ असतं. बघा, गिरणीचा आपला जो डबा असं आहे आणि त्याला वरी असं झाकण आहे. आणि आज मी डबा पण घासलाय, कधी तर घासावा लागतो ना, खराब होतो नाहीतरी. तर आता ऊन पडेल चांगलं, उन्हाला एकदम चांगलं आपलं कडक वाळवून घासून ठेवला डबा. कणिक मळून घेते आता मी. पाणी बाहेर सडा टाकून आले आणि उन्हाळा तर इतका आहे ना, पाणी किती मारलं तरी पण पटकन ना जमिनीत मुरलं जाते आणि मातीत ना पाणी पडले की इतका वास तर छान येतो ना की वास. पाणी मारून सडा रांगोळी केलं, झाडात पण पाणी मारलं नाही आले. आता कणिक मळून घेते मी.
मिठाची बरणी घासली, मीठ काढून घेते आता ह्याच्यात. मीठ घासून ठेवलं होतं ना, मग आता काढून घेते. वांग्याची भाजी झाली तयार, सरबरीत असे केले. आणि आता चपात्या करून घेणार आहे. चपात्या घेते करून आता. आज ना गरम पण खूप व्हायला लागले, आज काय आभाळच आले. अनुला आता पोळपट द्यायचा आहे, पोळपट लाटता देते अनुला चपाती करायला. माझी आता पहिली चपाती झाली, भाजी तर झाली आपली. आणि रात्री केलेला थोडासा आपला पालक राईस पण शिल्लक आहे.
सर्व राक्षसांचे आपण जेवायला जायचं तरी करावा. सुरू करावा. त्या दिवशी घरातील वातावरण प्रसन्न ठेवावे. कुणालाही चुकू नये, कुणाची हिंसा करू नये. म्हणून.
इथं हळू भिजत घातली मी खीर करायला आहे बघा, लगेच भिजते ती. आणि मग ह्याची खीर करूया थोडा वेळ भिजवून. आणि हळू ना चांगली असते शरीराला खायला, खूप पौष्टिक असते. कमरेला तर ना खूप कंबर जर दुखत असेल तर ह्याची खीर खाल्लेली खूप चांगली असते. हा बघा खीर इथं चालू केल्या. त्याच्यात आपल्या आवडीनुसार केवढं कितपत गोड हवं आहे तेवढी साखर घालायची, पाणी घालायचं आणि एक 2-3 मिनटं उकळलं ना, 5 मिनटात होते शिजून लगेच. जास्तीत जास्त 5 मिनटं. याला काय भिजवलेलं असते ना, पटकन होऊन जाते. आणि यात वेलची म्हणा, काजू, बदाम काय आपल्याला आवडेल तसं घालायचं. सुकं खोबरं किसून घालतात. आणि आता थोडं शिजलं की मग थोडं दूध घालायचं. फुलपात्रभर दूध घालणार आहे आता मी थोडं ह्याच्यात. आणि मग तयार झाली आपली खीर. खूप पौष्टिक असते खीर, कंबरदुखीसाठी ना चांगली असते खीर. मला तर कंबरदुखीचा इतका त्रास होतोय ना, C-सेक्शनमुळं मला खूप त्रास होतोय कंबरदुखीचा. मग आपलं कधी तर आपलं असं करते मी. आज शुक्रवार पण आहे म्हणलं, मग देवीला पण नैवेद्य होतोय आपलं, काय तर दुसरं करायचं ते आपलं खिरीचं म्हणलं आपल्याला पण होते, म्हणून केलं आहे आज. थोडं दूध घातलं मी, झाली बघा खीर आपली तयार. गॅस बंद करते आता आणि वाटीत घेते आता काढून.
आता देवाला नैवेद्य दाखवते. खीर आपली झाली तयार आणि तुम्ही पण सगळेजण या खीर खायला. दुपारचे 3 वाजलेत बघा आणि इतकी गरमी आहे ना आज तर खूप गरम व्हायला लागले. सकाळी तर आभाळ आलं होतं थोडं, नंतर ऊन पडलं आणि सकाळीपासूनच खूप गरम व्हायले. आणि सब्जा बी काल बरेच दिवस झाले मी सापडला नव्हता. काल मी सगळं आवरायला पसारा काढल्यावर सापडला ना डब्यात, मग म्हणलं आता सब्जा बी सापडलाय तर सरबत तर झाला पाहिजे. भिजत घातला होता आणि म्हणलं आपण आता सरबत करूया थंडगार सगळ्यांना. आणू बसले साखरेचा डबा घेऊन, साखर मागायला लागली खायला. है ना, काय पाहिजे, साखर का सरबत? सरबत पिणार ना मग काय? हे घालून सरबत करायचं, छान असतं पोटाला थंड. पिणार ना मग? आम्ही का याच्यात साखर मीठ घातलंय, विरघळले, लिंबू आहे त्या दिवशी आणलेला पिळायचा आणि मग हे टाकायचं. हे बघा सब्जा बी घालून तयार झालं आपलं सरबत. किती छान दिसतंय. तर पहिल्यांदा अनुला देऊया आपण. या तर अनुला काय केलं, सरबत केला तर त्यातला पिला थोडा सांडला. आणखीन फरशी पुसायची तशी राहिलीच होती सकाळपासूनची. मग म्हणलं फरशी पुसावी, तर अक्षू म्हणायला लागली नाही मी फरशी पुसते. बरं ठीक आहे म्हटलं पुस. काय आता सुट्टी तिला तर लागली आहे, अक्षूला तर आहे सुट्टी, तनूला नाहीये पण अक्षूला आहे सुट्ट्या चालू झालेल्याच आहेत. म्हटलं पुसू दे, काय हरकत नाही म्हटलं. मी तोपर्यंत कपडे जे सुकलेत सकाळी आपण धुतली होती ती, ते आता म्हणलं घड्या घालून ठेवते. आणि हे बघा अनु शर्ट कशी घालून बसली. आणि वारं आता खूप म्हणजे ना खूप सुटले वारं. मग अशी सकाळपासून गरम होत होतं आणि आता वारं इतकं सुटले, अजिबात मग अशी हवा नव्हती. आणि आता इतकं वारं आणि मावटूळ सगळं ती माती लागली आत यायला. आता दारं खिडक्या उघड्या ठेवल्यात तर सगळी माती यायला लागली आता. तर अजून मला भांडी पण घासायची आहेत. फरशी अक्षर आता पुसते, त्यामुळे एक काम हलकं झालंय माझं. आणि भांडी घासून घेते आता मी.
मम्मी
ओ काय
काय कुठे?
हे बघा आमची नववी कशी आहे. नववी आमची छोटीशी क्यूटशी परी आहे ना. आ कोण आहे, परी आहे ना तू? <laughs> तर आता बघा लसूण सोललाय, मिरचीची देठं काढून मी घ्यायला लागले. फ्रीजमधली मिरची होती, पिशवीत ठेवली होती. म्हणलं आता जरा आपण मिरचीचा ठेचा करूया, बरेच दिवस झालं केला पण नाही. आणि मिरच्या आणलेल्या आहेत अशा पण नाही तर लालच होऊन जातात, जास्त काय वापरच झालेला नाही आहे ह्या आठवड्यात मिरचीचा. मग म्हटलं आता थोडा आपण ठेचा बनवूया, ह्यांना पण खूप आवडतो. म्हणलं आता थोडासा आपण बनवूया ठेचा. तर ना गावरान पद्धतीनं अगदी आपण करायचा आज ठेचा, म्हणजे चुलीवर करणार आहे. तर आता अगोदर मी मिरच्याचे देठे काढून घेते. तर चूल आपली पेटली बघा चांगली. आणि मेन म्हणजे ना लोखंडी पॅन जो आहे ना त्याच्यात आज मी करायला लागले. आणि मिरच्या टाकलेत भाजायला. जर वारं सुटले त्यामुळे जाळ बघा इकडे इकडंच यायला लागले. तर आता मिरच्या ना तेल टाकून भाजून घेते मी. आणि मग त्यात आपल्याला लसूण, थोडे जिरे, मीठ टाकून आपला हे जे दगडी खलबत्ता इकडं आहे धुवून ठेवलाय मी, दिसतोय का? तर ह्यात ना कुटणार आहे मी. तर अगोदर भाजून घेते मिरच्या मी. <laughs> आणि आणू इथं बघा बसली बघायला येऊन. अनुला चुलीवर म्हणल्यावर इतकं छान वाटायला लागलंय ना की बस.
अनु, मज्जा येते तुला इथं? काय करायला लागली बाई? अनु, काय करते?
थोडाच करणार आहे मी, काय जास्त नाही करणार. म्हणजे जास्त आमच्यात ही खाणार आहे बघा ठेचा, मिरचीचा आवडतो तो त्यांनाच, आम्ही जास्त एवढं कोण खात नाही म्हणून थोडाच करायला लागले, उगाच जास्त म्हणलं नको करायला. तरी जाळ इकडे यायला लागल्यामुळे मला नीट भाजता येईना झाले. तर बघा मिरच्या तेल आणि लसूण टाकलंय, मिरच्या चांगल्या भाजल्यात मी अगदी डाग पडेपर्यंत. आणि लसूण पण ह्यातच टाकलाय मी. म्हणजे आता आम्ही तर असंच करतोय. आणि नंतर ना ह्याच्यात कुटताना मात्र जिरे आणि मीठ टाकणार आहे. काय काय जण कोथिंबीर, शेंगदाणे पण टाकतात, मी काय बाकीचं एवढं टाकत नाही. असं साधाच ना छान लागतो. लसूण, मिरची, मीठ आणि जिरे एवढंच, दुसरं काही जास्त नाही टाकायचं, छान लागतं असं. मी असंच करते. तर आता चांगल्या मिरच्या आपल्या इथं बघा हे भांडणं लागल्यात कशी, डोळ्यात सगळा धूर चाललाय. काय झालं?
काय करते अनु अक्षू?
एकदम जाळ जास्त लागला होता म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं, सगळं इकडे यायला लागला जाळ. तर आता धूर व्हायला लागला, डोळ्यातून सगळ्या धूर चाललाय. आणि आणू इथं लागले ओरडायला, ती मी भाजणार आहे काय ते चेचणार म्हणून. आता तिला येणार आहे का? आणि मिरचीचा हात लागला डोळ्याला अंगाला तर काय होईल? पण हे ऐकत नाही पोरगी अजिबात. आता कोणाकोणाची भांडणं लागल्यात बघा इथं, एक दोन. चांगला आपला झाला भाजून, चेचून घेते. सर कान माग पोळल, गरम आहे गो, गरम आहे ना, गरम आहे गरम. सर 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 मीठ टाकायचे आणि जिरे, आणि आता चांगलं चेचून घ्यायचं आपल्याला. तर या दोघींची भांडणं लागायला नकोत म्हणलं, आपणच डायरेक्ट आता हे चेचून घ्यावं <laughs> म्हणून हे आता काम दोघीच्या भांडणात मलाच लागलंय. तर आता हे घेते चेचून मी. हे बघा झालाय आपला खरडा तयार, तयार झाले बघा चेचून, चेचलेला मस्तपैकी असा. मिरच्या पण भरपूर तिखट आहेत, खाट किती उठला ना. तर आता काढून ठेवते मी वाटीमध्ये, काढून ठेवते.
माझ्या तुझ्याच
आता पिठलं करून घ्यायला लागले मी, म्हटलं ठेचा केलाय, ठेचा टाकून आता पिठलं करूया. थोडं तेल टाकले आता.
मी खाते.
लसूण थोडा ह्यातच घेते आता चेचून, ह्या खलबत्त्यात लसूण चेचून घेते. जिरे घेतले टाकून, जिरे लसूण.
कढीपत्ता टाकलाय आणि थोडासा आपल्याला ठेचा टाकायचा. आपला ताजा आता केलेला ठेचा आहे ना, म्हणलं आता पिठलं थोडंसं बनवून घेऊया. थोडीशी हळद, अनुची एक इथं लुडबुड चाललंय, जाळ लागायला लागलाय खूप. पाणी वतून घेते मी. भाजलंय आपलं सगळं, लसूण, जिरे, मिरची. आपल्याला थोडंसं ना पातळच करायचं आहे भाताबरोबर खायला. पिठलं भात छान लागतं ना खायला, आम्हाला तर आवडतं. म्हणलं आता थोडं चवीपुरतं मीठ टाकून घेते. पाण्याला उकळी आली की मग पीठ टाकून घ्यायचंय. कापड दे का अक्षय. पाण्याला तर उकळी यायला लागली, आपण पीठ आता टाकायचं आहे त्याच्यात. जाळ पोळल बघ आता. झालं बघ आपलं पिठलं. एक दोन उकळी आली की झालं तयार. असं गाठीचं पिठलं ना छान लागतं भाताबरोबर. भात पिठलं मस्त लागतं खायला. आणि पिठल्यावर थोडं तेलाची धार टाकायची ना, मस्तच लागतं. <laughs> मी तर कायम पिठल्यात तसं वरून कच्चं तेल टाकून खाते, मला तसंच आवडतं.
मम्मा.
काय?
मी खाते.
तू खाणार आहे? आणि तो सगळं खाते. किती खाते आहे का? नुसतं खाते खाते. काय खाणार दोन घास. तर आता भात काही तर नाही. आता भात भात कुकरला आत गॅसवर लावते आता. बास आता, लय झालं. आता गरम पण व्हायला लागले आणि सगळं पोळायला लागले, धगलाय लागायला लागले. आता बास झालं. आता कुकरला भात तेवढा लावते आणि मग आपल्याला भात पिठलं खायला झालं. वातावरण बघा छान झालंय. तर आपण चालून येऊया तिथपर्यंत जाऊन. आणि रिओ इथं बसलाय. रिओ, तिथं बरं वाटायला लागलंय. बसलाय तू, गार लागायला लागलं रिओ. तर असा रिओ लगे यायला लागलाय आमच्या मागं.
हा, चालायला लागलं.
छान असं फुल लागले झाडाला. किती छान लागले, लाल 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 मस्त असं दिसतंय. अनु बघा बाहेर आली नाही, अनु खेळते सारखी. मातीत तर जास्त खेळते अनु.
तू
हे बघा असं वातावरण आहे. किती छान असं वारं सुटलं.
तू कधी येतोय सुट्टीला? येतो ना माऊकडं?
खूप छान वारं सुटलंय.
बाहेर आम्ही सगळ्याजणी बसलो होतो गप्पा मारत, तर अक्षुन आत येऊन ना दिवा लावलाय. तर आजच्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
अनु काडीपेटी मग नको
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
नको, तशी घ्यायची नाही काडीपेटी. आता उदबत्ती पण मी लावून घेते. नको तुला पोळत. झाला आपला दिवा लावून. छान असं मी दिवा आणि उदबत्ती लावली.